औषधी वनस्पती क्षेत्रात आता खूप मोठ्या नव्या संधी उपलब्ध. संशोधक प्राचार्य डॉक्टर दिगंबर मोकाट. गुणे आयुर्वेद महाविद्यालयात एक दिवसीय कार्यशाळा संपन्न. नगर जिल्ह्याला जसा मोठा ऐतिहासिक वारसा लाभला आहे, तसाच चांगल्या रुग्णसेवेचा ऐतिहासिक वारसा गुणे आयुर्वेदिक महाविद्यालय व रुग्णालयाला लाभला आहे. त्यामुळेच या ऐतिहासिक महाविद्यालयात प्राधान्यानं या कार्यशाळेचं आयोजन केलंय. वनौषधी क्षेत्राचं काम राष्ट्रीय पातळीवर जावं यासाठी संस्था प्रयत्नशील आहे. वनौषधी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचं उघड झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांनी अधिकृत संस्थांकडूनच औषधी वनस्पतींची खरेदी करावी, याबाबत अधिक जनजागृती करण्यासाठी अशा कार्यशाळेचं आयोजन केलं जात आहे. औषधी वनस्पती क्षेत्रात आता खूप मोठ्या नव्या संधी उपलब्ध आहेत. करोडो अरबो रुपयांची उलाढाल या क्षेत्रात होत असल्यानं वनवासी, शेतकरी, विद्यार्थी व नवोद्योजकांसाठी याचा लाभ घेणं आवश्यक आहे. पश्चिम विभागीय औषधी वनस्पती सुविधा केंद्राच्या माध्यमातून दिलेल्या प्रोत्साहनामुळे अनेक उद्योजक उभे केले आहेत, असं प्रतिपादन आयुष मंत्रालयाच्या वनस्पतीशास्त्र विभागाचे प्रमुख संशोधक प्राचार्य डॉक्टर दिगंबर मोकाट यांनी केलंय. पश्चिम विभागीय औषधी वनस्पतीसह सुविधा केंद्र, राष्ट्रीय औषधी वनस्पती मंडळ, आयुष मंत्रालय व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वनस्पतीशास्त्र विभागाच्या संयुक्त विद्यमानं अहिल्यानगरमधील गंगाधर शास्त्री गुणे आयुर्वेद महाविद्यालय व रुग्णालयात येथे झालेल्या एक दिवसीय कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी संशोधक प्राचार्य डॉक्टर दिगंबर मोकाट यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आयुर्वेद शास्त्र सेवा मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन जगताप होते. यावेळी शास्त्रज्ञ डॉक्टर शरयू कोरे, आयुर्वेद शास्त्र सेवा मंडळाचे संचालक ज्ञानदेव पांडुळे व वैशाली ससे, मनपा अभियंता परिमल निकम, डॉक्टर राजेंद्र जोशी, व्याख्याते धनंजय गोसावी, संशोधक रवींद्र फाटक आदींसह नगरसह राज्याच्या विविध जिल्ह्यातून आलेले शेतकरी, उद्योजक व विद्यार्थी उपस्थित होते. गुणे आयुर्वेद महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दत्तात्रय लोढे व उपप्राचार्य सुरेश ठाकूर यांच्या प्रयत्नातून झालेल्या या कार्यशाळेत औषधी वनस्पतींची ओळख, लागवड पद्धती, मूल्यवर्धन व बाजारपेठ उपलब्धता या विषयांवर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. सचिन जगताप म्हणाले, गेल्या 6 महिन्यांपासून पडलेल्या पावसामुळे शेतकरी मोडकळीला आलाय. अशा परिस्थितीत शेतकऱ्याला आधार देणं आवश्यक आहे. यासाठी गुणे आयुर्वेद रुग्णालय व महाविद्यालयानं पुढाकार घेऊन या वेगळ्या कार्यशाळेचं आयोजन केलंय. महाविद्यालयाच्या माध्यमातून नगरमधील 20 गावे दत्तक घेतली असून त्यातील 100 शेतकऱ्यांना बांधावर औषधी वनस्पतींची लागवड करण्याचं प्रशिक्षण देऊन त्यांना 20 प्रकारचे औषधी वनस्पतींची झाडे मोफत दिली आहेत. ही झाडे परिपक्व झाल्यावर त्या शेतकऱ्यांना शाश्वत उत्पन्न मिळणार आहे. आमची ही योजना शेतकऱ्यांसाठी अनोखा पेन्शन प्लॅन ठरणार आहे. सध्या वाढत असलेल्या भेसळीमुळे अनेकांचे प्राण गेलेत, म्हणून शेतकऱ्यांना पुन्हा सेंद्रिय शेतीकडे वळवण्यासाठी आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. पश्चिम विभागीय औषधी वनस्पती सुविधा केंद्राच्या माध्यमातून झालेल्या कार्यशाळेमुळे शेतकऱ्यांना चांगलं मार्गदर्शन मिळालं असून दर्जेदार औषधी वनस्पतींचं ज्ञान मिळालंय. वन औषधी वनस्पती क्षेत्रात काम करण्यासाठी युवकांनी पुढे यावं, असंही पुढे सचिन जगताप म्हणाले. दूरदर्शनचे निवेदक अक्षय बनकर व डॉक्टर रुपाली म्हसे यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचलन केलं. महाविद्यालयाचे प्राचार्य दत्तात्रय लोढे यांनी आभार मानले. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
आज राजेंद्रजींची नाव मी चंदनश्री अशी करून देत असतो. चंदनश्री, चंदन म्हटलं की म्हैसूर सँडल तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, पण तुम्हाला हे माहिती का महाराष्ट्रामध्ये Indura sandal farmer producer company स्थापन झाली आहे. सगळ्यांना म्हैसूर सँडल माहिती आहे. म्हैसूर सँडल पेक्षाही चांगलं काम तुमच्या नगरच्या जवळ सुपा MIDC मध्ये कंपनी टाकली माहिती आहे का? जिथे साबण बनते, जिथे अत्तर बनताय, जिथे अगरबत्ती बनते, जिथे तुम्हाला लठ्ठपणा कमी करण्यासाठीचं तेल बनतंय, जिथून हार्डवूडची पावडर केली जाते, जी एक्सपोर्ट होते, हे तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही माहिती आजच्या प्रशिक्षणातून कार्यशाळेतून करून घ्यायला पाहिजे. आणि ज्यांनी स्वतः 27 एकरमध्ये चंदनाची लागवड केली, आपण त्यांना स्टार्टअपमधून 50 लाख रुपये महाराष्ट्र शासनाने कंपनी टाकायला दिले. सुरुवातीला आपल्या मंडळाच्या औषधी मंडळाच्या माध्यमातून त्यांना रोपवाटिका लागवडीसाठीचं अनुदान हे सगळं उपलब्ध करून दिलं आणि आज चांगले ते उद्योजक म्हणून उभे राहिलेले आहेत, ते आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांचाही मी या ठिकाणी स्वागत करतो. आपल्याला या आजच्या दिवसामध्ये पूर्ण औषधी वनस्पती किती आहेत, बऱ्याचदा या क्षेत्रामध्ये गेल्या 3 दशकामध्ये आमच्या शेतकरी बांधवांची फसवणूक या क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झाली, मी सुरुवातीला सांगतो. मग ते कोरफडच्या माध्यमातून असेल, शतावरीच्या माध्यमातून असेल, मध्ये जिरेनियमच्या माध्यमातून असेल, अलीकडे अगरू नावाच्या झाडाच्या माध्यमातून असेल, काही लोक चंदनाची रोपं विकून सुद्धा फसवणूक करतायत. अनेक औषधी वनस्पती ज्या आहेत त्याच्या माध्यमातून शेतकरी बांधवांची खूप मोठी फसवणूक झाली. म्हणून आजच्या कार्यशाळेच्या माध्यमातून आपल्याला हा संदेश घेऊन जायचा आहे की औषधी वनस्पती जर कोणी म्हटला तर त्याला आपण विचारलं पाहिजे की तू रिजनल कम फॅसिलिटेशन सेंटर जे आहे पुण्याचं, तिथे तुझी नोंदणी आहे का, असा आपण प्रश्न विचारायला पाहिजे. तू रोपं विकतोय, तुझी नोंदणी आहे का, तुझ्या रोपांचा दर हा कोणी निश्चित केलाय, तू 50-100 रुपयाला रोपं विकतोय. आजच्या कार्यशाळेमध्ये अनेक आपल्याला गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. औषधी वनस्पतींची शेती करायची असेल तर कुठलाही रोप जे आहेत ज्याची शेती करायची आहे ते आपल्याला 1, 2, 3 रुपयाच्या वरती रोपच विकत घ्यायचं नाही आहे. शेती झाली नाही तरी चालेल. जर आपण 10-20 रुपयाने शेती करणार असेल तर शेती परवडणारच नाहीये. म्हणून आपण पहिला नियम, असे अनेक नियम आज करून घेणार आहोत. रोपं बिया जे आहे त्याचे भाव आपल्याला माहिती पाहिजे, नाही तर कोणीतरी येतो, काय जाहिरात करतो आणि आपल्याला फसून जातो. या क्षेत्रामध्ये संधी खूप आहेत, हे क्षेत्र पैसे देणारं आहे, परंतु आपण त्याची पूर्ण शहानिशा, पूर्ण माहिती अशा कार्यशाळांच्या माध्यमातून आपण आलं पाहिजे, माहिती घेतली पाहिजे आणि सगळी माहिती घेऊन आपण एकदा एक दोन ठिकाणी भेटी दिल्या पाहिजे. असं कोणी केलंय का? अशा कोणी शेती केली आहे का? असं कोणी प्रक्रिया केंद्र टाकलंय का? असं कोणी अशी कुठे बाजारपेठ आहे का? अशा ठिकाणी भेट दिल्यानंतरच आपल्याला या क्षेत्रामध्ये पदार्पण करायचं आहे, नाहीतर आपली फसवणूक ही मोठ्या प्रमाणात झालेली आहे, ती होईल. म्हणून पहिल्यांदा आमच्या सेंटरला, रिजनल कम फॅसिलिटेशन सेंटर जे मी तुम्हाला सांगितलं, बोर्डवर नावं लिहिलेलं आहे, मराठीत नाव लिहिलेलं आहे, इंग्रजीत लिहिलेलं आहे, हे तुम्ही त्या ठिकाणी भेट दिली पाहिजे, त्यांच्याशी संपर्कात राहिलं पाहिजे. आपल्याला कुठलीही गोष्ट विकताना आज आपण बघतोय की शेतीमालाचे भाव काय आहेत, परंतु औषधीच्या मध्ये हे सगळे व्यापार करणारे स्वप्नील सर असतील, सगळ्यांच्या कंपन्या आहेत, सगळे व्यापार करतात. बऱ्याचदा त्यांना मी बोललेलं आवडत नाही, पण शेतकरी म्हणून आपल्याला कुठलीही औषधी वनस्पती विकायची असेल तर ही 4, 6, 8 हजाराच्या खाली आपल्याला विकायचीच नाही, नाही तर शेती झाली नाही तरी चालेल. शिवाय आयुर्वेद असा थोडा विचार करून बघा, शेतकऱ्यांनी वनस्पती शिवाय शेती असा, तुम्ही इमू पालन कराल, कोंबडी पालन, काय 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 नावं घेतात हल्ली, कडकनाथ बिडकनाथ असे नावं घेतात, पण तुम्ही वनस्पती शिवाय शेती असा थोडा विचार करा, अशक्य आहे. म्हणून हरित विश्वात आपल्याला काम करायचं आहे.
निश्चित आजच्या युगात काम करत असताना शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर दोनच प्रश्न असतात की उत्पादन काढायचं तर कशाकरता काढायचं आणि काढल्यानंतर ते द्यायचं कोणाला. आणि कंपन्यांना पण हाच प्रश्न पडतो की उत्पादन काढत असताना क्वालिटीचं कोण काढून देणार आहे आणि त्याची शाश्वती कोण घेणार आहे. की बऱ्याच वेळेस शेतकरी देखील नुसतं सगळ्या शेतकऱ्यांचा शेवटी माणूस at the end of the day म्हणजे सगळेच या पृथ्वीवर मग ते विविध क्षेत्रात काम करत नाही, म्हणजे नुसते शेतकरीच म्हणणार नाही, बिझनेसमॅन सुद्धा एंड ऑफ the day तोच विचार करतो की मला याच्यातून दोन पैसे राहिले पाहिजे. आणि शेतकऱ्याची गरज ही खूप मोठी नाही आहे. शेतकऱ्याला एकरी 1 लाख रुपये जरी मिळाले तरी तो खूप आनंदी आहे, कारण तो समाधानी आहे. आणि बिझनेसमॅन आपण पाहतो की शेतकरी मुठभर पेरतो आणि पोतभर काढतो, पण त्याला बाजार मिळत नाही आणि त्याच्यामुळे तो त्या ठिकाणी अडचणीत कायम सापडतो. आज आपण पाहिलं तर आज नगर जिल्ह्यामध्ये सर सांगायचं एवढंच कारण की जो रब्बीचा हंगाम झालेला आहे, खरीपचा हंगाम जो चालू आहे, तर आता पेरण्या झालेल्या आहेत, पण आमच्या खरीपचे पिकं अजून वावरात उभे आहेत. म्हणजे ते शेत सुद्धा रिकामी झालं नाही, कारण की त्या वावरातलं पाणीच बाहेर निघलं नाही. आणि पाऊस तर आता आपण पाहिलं तर बरेचसे शास्त्रज्ञ असते जे कुणी लोक आधीच भविष्यवाणी करतात किंवा बाकीच करतात, तर त्यांचं म्हणणं आहे की डिसेंबरपर्यंत पाऊस पडणार आहे, म्हणजे अजून एक महिना जायचा आहे, 1 ते 1.5 महिना. आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी करावं तरी काय करावं? मग शासनाची मदत जरी घेतली तरी ते पिकं हातात पडणं महत्त्वाचं आहे. आणि शेतकरी स्वावलंबी, मी माझ्या बोलण्यात पहिली पण सांगितलं, परत एकदा सांगतो की शेतकऱ्याला गरज नाही आणि आपण जे सगळ्यांचा प्रयत्न चालू आहे आणि आयुर्वेदात जे आपण सगळ्या वनस्पती आहेत, आमचं म्हणणं नाही की तुम्हाला एकरी आम्हाला खूप 10-20 लाख रुपये द्यावं, पण एक शाश्वत अमाऊंट जर का शेतकऱ्याला माहिती असली की मला ह्या पिकातून एवढे पैसे मिळणार आहेत, तर निश्चित जी पारंपरिक शेती आहे ती बाजूला ठेवून मोठ्या प्रमाणात शेतकरी या ठिकाणी आयुर्वेदिक वनस्पतीच्या शेतीत भाग घेतील. मोकाट सरांच्याच प्रयत्नातून आणि आमचे जे सर्व शिक्षक आहेत, तर आम्ही 20 गावं त्याप्रमाणे दत्तक घेतलेले आहेत आणि आयुर्वेद शास्त्र सेवा मंडळाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी 20 वनस्पती 20 गावात लावतोय. तर त्या ठिकाणी आम्ही 100 शेतकऱ्यांची निवड केलेली आहे. सरांनी आम्हाला झाडं अवेलेबल करून दिले. कालच ते झाडं आम्ही त्या त्या गावात पोच केले. येत्या ह्या आठवड्यात आम्ही म्हणजे पुढच्या रविवारपर्यंत आम्ही त्या झाडांची लागवड त्या त्या गावात करणार आहोत. तर त्या एका गावात आम्ही 100 शेतकरी निवडण्याचं एवढंच कारण होतं की आम्ही ज्यावेळेस त्या पिकांची माहिती काढली आणि सरासरी काढली तर कमीत कमी त्या प्रत्येक झाडाच्या जो आउटपुट आपल्याला भेटणार आहे, म्हणजे प्रोडक्ट जे रॉ प्रोडक्ट भेटणार आहे, तर त्या रॉ मटेरियलच्या प्रत्येक केजीचं कमीत कमी 40 रुपये हा रेट आहे. आणि एक झाड पहिल्याच वर्षी ज्यावेळेस ते परिपक्व होतं, ते साधारण परिपक्व होण्याकरता 5 ते 7 वर्ष लागतात आणि ते परिपक्व झाल्यावर पहिल्या हार्वेस्टिंगला आपल्याला कमीत कमी 10 किलो त्याचं उत्पादन त्या झाडातून मिळतं. पुढे जाऊन निश्चित ते 100 किलोपर्यंत एक झाडाचं जाईल. आणि आपण जर सरासरी पाहिली तर पहिल्याच वर्षी 100 किलो ज्यावेळेस त्याला ते उत्पादन 10 झाडातून मिळतं तर त्या शेतकऱ्याला साधारण एक 30 ते म्हणजे 4-5 हजार रुपये पहिल्या वर्षी मिळतात. आणि पुढे जाऊन एक पेन्शन प्लॅन चालू झाल्यासारखं ही फक्त बांधावरची शेती सांगितली, म्हणजे तुम्ही तुमच्या पाल्यांना जी जमीन करण्याकरता दिली असेल, जी तुमची पारंपरिक इतर शेतीचे पिकं तुम्ही घेताय, खरीप हंगाम असेल, रब्बी हंगाम असेल किंवा इतर कोणते फळबागा केलेले असेल, त्याला डिस्टर्ब न करता ही आम्ही फक्त बांधावर झाडांची लागवड करत आहोत. आणि त्या माध्यमातून एका कुटुंबाला ते पेन्शन प्लॅन सारखं पुढे जाऊन 30 ते 40 हजार रुपये दरवर्षी मिळणार आहे. तर हे आपला एक सर्वांचं विचारांचं मंथन करून ज्यावेळेस आपण एक नवीन उपक्रम चालू केला आणि त्या ठिकाणी आपण ज्यावेळेस ते 100 कुटुंबांना प्रत्येक गावामध्ये हे उत्पादन मिळवून देऊ इच्छितो, तर त्यावेळेस आपण पाहिलं तर 20 गावांमध्ये जवळजवळ 2000 कुटुंबांना आपण ते उत्पादन मिळवून देणार आहोत. ह्याच माध्यमातून सरांचं रात्रीच बोलणं झालं आणि मागं पण आमची चर्चा चालू असताना हेच सांगत होते सर की तुम्ही इतर वनस्पती लावा. तर आम्ही सरांना तेच सांगितलं की सर आम्हाला फक्त बांधावर शेती करायची आता, आणि मला माझे जे काही प्रत्येक गावातले जे अल्पभूधारक असतील किंवा ज्या लोकांना आता थोडंफार काहीतरी पेन्शन प्लॅन म्हणून ज्यांना आपण अवेलेबल करून देणार आहोत, तर त्या लोकांना ह्या माध्यमातून आपण झाडं देऊ आणि आपले जे आहे जी स्कीम आपण सांगताय तर आपण पुढं चर्चेतून त्याचं मार्ग काढू. तर रात्रीच सरांनी मग मला सांगितलं की मला असे शेतकरी द्या की ज्यांचं एकरात ते उत्पादन म्हणजे काढतात. तर म्हणलं सर ती पण आमच्याकडे सगळं सेटअप रेडी आहे, कारण की मी जिल्हा परिषद सदस्य असल्यामुळं त्या 20 गावात आम्ही असं सेटअप केलं आहे की 10-10 लोकांची एक एक टीम तयार करायची आणि 20 गावात आपल्याला 200 मुलं भेटतात. आपण एका गावात जर 10 मुलं जरी निवडले म्हणजे 10 कुटुंबांना आपण लाख लाख रुपयांनी जरी आपण उत्पादन मिळवून दिलं कमीत कमी, म्हणजे एक पीक असो किंवा 2 पिकं असू द्या, तर त्यांना साधारण आपण त्या गावात एक 10 लाख रुपयाचं उत्पादन मिळवून देतो. आणि ज्यावेळेस 20 गावात हे जातं तर साधारण एक 2 कोटी रुपयेपर्यंत आपण त्या 20 गावांमध्ये उत्पादन मिळवून देतो. पुढं जाऊन हेच मुलं जे 10 मुलं आहेत ते प्रत्येकजण एक एक जर त्यांनी गट स्थापन केला तर त्याच गावात 100 मुलांचा एक गट स्थापन होतो. आणि त्या गटाच्या माध्यमातून आज तुम्हीच विचार करा की मल्टिप्लिकेशनमध्ये बऱ्याच काही गोष्टी होतात. आता आम्ही झाडं लावत असताना आम्ही आमच्या फार्मसीला जितकं उत्पादन लागतं त्याच्यापेक्षा एक्सेस झाडं दिलेली आहेत, कारण की मला माहिती असताना एक थोड्या प्रमाणात काही मार्केट उपलब्ध माहिती होती, पण सरांच्या माध्यमातून मोकाट सरांनी इथं काल आल्यावर तरी सांगितलं की आपल्याकडे इथं विविध कंपन्यांचे ओनर्स देखील येणार आहेत, त्या ठिकाणचे मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह येणार आहेत की जे या ठिकाणी दिवसभर लोकांना त्यांच्या माध्यमातून एक एक क्लास घेऊन ते त्यांचं पूर्ण मार्गदर्शन करणार आहेत. तर निश्चित आज आपल्या प्रयत्नाला या ठिकाणी यश आलेलं आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांना देखील आमचा तोच मानस होता की ह्या माध्यमातून जर विद्यार्थी ज्यावेळेस ते झाड लावतात तर त्यांची ती एक आपुलकी त्या झाडाबद्दल माहिती निर्माण होते आणि ती आपुलकी निर्माण झाल्यानंतर ज्यावेळेस ते विद्यार्थी पुढच्या काळात सुद्धा आयुर्वेदची प्रॅक्टिस चालू करतात तर त्यांना वनस्पती ओळखण्याकरता खूप मशागत करावं लागत नाही. तर त्या 20 वनस्पतींची तरी कमीत कमी ओळख तयार होईल आणि त्याची हार्वेस्टिंग सुद्धा तेच करणार, कारण की ते त्यांचे आता 5.5 वर्ष पूर्ण करूसपर्यंत फर्स्ट इयरच्या बॅचला त्या झाडांची हार्वेस्टिंग सुद्धा ते स्वतः झाड लावलेल्या झाडांची हार्वेस्टिंग करणार आहेत. मग अशा माध्यमातून त्यांना त्या वनस्पतींची ओळख मिळते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला प्युअर फॉर्ममध्ये आज ती वनस्पती उपलब्ध होती.